नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat.comच्या या Harita Puranik यांच्या शोमध्ये तुमचं स्वागत आहे. त्या या शोच्या प्रोड्युसर कम अँकर आहेत आणि मी को होस्ट आहे. शोचं नाव आहे एका बातमीची दुसरी गोष्ट. बातमी काय, तर बातमी ही आहे की एकाएकी महाराष्ट्रामध्ये आमदार असतील, मंत्री असतील यांची सार्वजनिक जीवनामध्ये वावरताना जी दादागिरी वाढली आहे ती बातमी आहे. पण मग दुसरी गोष्ट काय? दुसरी गोष्ट ही आहे की ही दादागिरी त्यांची का वाढली आहे? यस हरिता?
येस, सरांनी जसं सांगितलं, दोन घटना 24 तासातल्या ज्या महत्त्वाच्या आहेत आणि ज्याच्यावरून हा प्रश्न विचारावा असं वाटतं. सगळ्यात पहिले म्हणजे काल सिल्लोडमध्ये एक कार्यक्रम झाला, Abdul Sattar यांच्या, मंत्री Abdul Sattar यांच्या वाढदिवसाचा तो कार्यक्रम होता, ज्याच्यामध्ये हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांवरती थेट लाठीचार्ज करण्याचे आदेश त्यांनी दिले आणि त्यानंतर शिवीगाळ सुद्धा त्या कार्यक्रमात त्यांनी केला. त्यानंतर 24 तासाच्या आत आज Sunil Kamble, भाजपचे जे आमदार आहेत, त्यांनी एका कार्यक्रमामध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याला कानशिलात लगावली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याच्या सुद्धा कानशिलात लगावली असं सांगितलं जात आहे. आणि हे सगळं अजित पवार समोर असताना घडलं. तर ही दोन्ही प्रकरणं जर का पाहिली तर असा प्रश्न पडतो की लोकप्रतिनिधींनी हे अशा प्रकारचं वर्तन करणं कितपत उचित आहे, योग्य आहे, आणि म्हणून हा प्रश्न आज आपल्याला उपस्थित करावासा वाटतोय.
बघ, आजचं जे प्रकरण आहे ना, ते या प्रकरणाचं वैशिष्ट्य खूप महत्त्वाचं आहे. ससून रुग्णालय जे पुण्यातलं सर्वात मोठं सरकारी रुग्णालय आहे, त्या रुग्णालयामध्ये तृतीयपंथीयांसाठी वॉर्ड तयार केला गेला. त्याच्या उद्घाटन सोहळ्याला पालकमंत्री अजित पवार होते, इतरही ज्येष्ठ नेते होते, स्थानिक आमदार होते. पुणे शहरात अनेक आमदार आहेत. दुर्दैवानं पुणे शहराला सध्या खासदार नाहीत, कारण गिरीश बापटांचं निधन झालं आहे आणि तिथे नवीन निवडणूक ही पोटनिवडणूक झाली नाही. आज जेव्हा हा कार्यक्रम झाला तिथे कार्यक्रम पत्रिकेत नाव नाही. भाजप हा सत्ताधारी पक्ष आहे, किंबहुना भाजप प्रणित शिंदे सरकार आहे. तेव्हा भाजपचे जे आमदार आहेत कंटोन्मेंट परिसराचे Sunil Kamble यांनी आक्षेप घेतला. जिल्हाधिकारी राजेश देशमुख यांच्याकडे तो व्यक्त केला. तिथे त्यांनी अरेरावी केली, तिथे त्यांनी अर्वाच्य भाषेत संवाद साधला अशी माहिती पुढे येते आहे. आणि त्यानंतर जेव्हा हा कार्यक्रम होत होता, संपत आला, त्यानंतर ते व्यासपीठावरती जे होते तिकडनं निघाले आणि निघता निघता एका पोलीस अधिकाऱ्याच्या कानशिलात त्यांनी लगावली, म्हणजे थप्पडबाजी केली. त्यानंतर राष्ट्रवादीच्या एका स्थानिक नेता कम कार्यकर्त्यालाही त्यांनी अशाच पद्धतीनं थप्पड मारली. सांगायचं तात्पर्य असं आहे की Sunil Kamble यांची ही ख्याती आहे की सार्वजनिक जीवनामध्ये वावरताना ते अरेरावीपूर्ण बोलतात, शिवीगाळ करतात, अर्वाच्य भाषेत बोलतात. पण आत्ता त्यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला पालकमंत्री अजितदादांच्या समोर मारणे किंवा उपस्थित कार्यक्रमामध्ये मारणे हे विशेष नाही आहे. विशेष हे आहे की पोलीस कर्मचारी जो आपलं कर्तव्य बजावतोय, तिथे बंदोबस्तावरती आहे, त्याला तुम्ही अशा पद्धतीनं लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून थप्पड लगावताय. तुम्ही काही पोलिसांचे मालक नाही आहात. जरी तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार असलात तरी तुम्ही पोलिसांचे मालक नाही आहात. पोलीस हा महाराष्ट्राचाच नाही तर देशाचा असा एक जबाबदार व्यक्ती किंवा अधिकारी व्यक्ती आहे की जो समाजाचं रक्षण करतो, कायदा व सुव्यवस्था ठेवणं हे त्याचं कर्तव्य आहे आणि त्याच्या कर्तव्यात तो कसूर करत नाही. म्हणून तर महाराष्ट्र पोलिसांचं नाव देशभरात खूप आदरानं घेतलं जातं. अशा वेळेस महाराष्ट्र पोलिसांचा एक कर्मचारी जो तिथे कार्यक्रमाच्या ठिकाणी बंदोबस्तावरती आहे, त्याच्या कानशिलात तुम्ही लगावता एक आमदार म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून. तुम्ही त्याला ओळखता ओळखत नाही, त्याच्याशी तुमचं काय वैर आहे हे आम्हाला माहिती नाही, पण तुम्ही ज्याला थप्पड मारली तो एक पोलीस कर्मचारी आहे. आणि आमदाराची ही दादागिरी महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत, पुरोगामी, भक्कम सामाजिक वारसा लाभलेल्या राज्यामध्ये अशी कशी खपवून घेतली जाते? म्हणजे या प्रकरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या एखाद्या स्थानिक नेत्याला किंवा पदाधिकाऱ्याला त्यांनी मारलं ते त्यांचं राजकीय भांडण असेल, पण पोलीस कर्मचाऱ्याला थप्पड लगावली तीही शासकीय कार्यक्रमामध्ये, तीही पालकमंत्री अजित पवार यांच्या कार्यक्रमामध्ये एका आमदारानं, मला ते खूप आक्षेपार्ह वाटतं की लोकप्रतिनिधी म्हणून आमदार कायदा हातात घेतो, सेवा बजावताना एका कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचाऱ्याच्या थोबाडीत लगावतो जिथं त्याचा काहीच गुन्हा नाही आहे, तो नुसता बाजूला उभा आहे तो पोलीस कर्मचारी, हे तिकडनं पायऱ्यांवरनं जात आहेत आणि तो दिसल्यावरती काहीही न बोलता थेट थप्पड लगावतायत. मला असं वाटतं की ही एक दादागिरी आहे, ही एक प्रवृत्ती आहे आणि त्याला आळा हा सत्ताधारी पक्ष घालत नाही. म्हणजे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्याच भाजपच्या आमदाराला केवळ समज देऊन होणार नाही आहे, तर पोलीस कर्मचाऱ्यावर हात उगारला म्हणून गुन्हा नोंदवला गेला पाहिजे आणि तसे आदेश खुद्द गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच दिले पाहिजे. जरी sunil kamble हे भाजपचे आमदार असतील तरी पूर्ण पुरावा आहे आणि तो पुरावा हा दृश्यात्मक पुरावा आहे, ती व्हिडिओ क्लिप आहे, ती क्षणिक सगळ्यांकडे आलेली आहे, सगळ्यांना माहिती आहे की त्या ठिकाणी sunil kamble जे आमदार आहेत कॅन्टोन्मेंटचे भाजपचे, त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यावरती हात उगारलेला आहे. तेव्हा त्याच्या सेवेत म्हणजे त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या सेवेत बाधा आणली, त्याच्या कर्तव्य बजावण्यात तुम्ही अडसर आणला, त्यावरनं पोलीस कर्मचाऱ्यांनी जर का उद्या गुन्हा नोंदवला sunil kamble यांच्यावरती तर, पण मला असं वाटतं त्याआधीच एव्हिडन्स is enough आहे की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपचेच आमदार sunil kamble यांना समज न देता त्यांच्यावरती कारवाई करावी, निलंबनाची कारवाई व्हावी. कारण शासकीय कार्यक्रमामध्ये जिथे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम झालेला आहे, जिथे पुण्याचे जिल्हाधिकारी राजेश देशमुख तिथं आहेत, अशा वेळी जर का एक जबाबदार लोकप्रतिनिधी आमदार sunil kamble पोलीस कर्मचाऱ्यांच्या कानशिलात लगावतात, थप्पड मारतात, हे आक्षेपार्ह आहे. इथे त्यांच्यावरती का कारवाई करू नये असा प्रश्न उपस्थित होतोय. म्हणूनच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपचे आमदार sunil kamble यांच्यावरती कारवाई केली पाहिजे अशी मागणी पुढे येते आहे. मला या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून ही पण सांगायची आहे की ज्या पद्धतीनं अरेरावी वाढते आमदारांची, दादागिरी वाढते आमदारांची, आणि ती सुद्धा सॉफ्ट टार्गेट म्हणून अनेक वेळा शासकीय कर्मचारी असतात. हे का असतात, कसे असतात, कारण काय होतं की पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमामध्ये स्थानिक आमदार म्हणून sunil kamble यांचं नाव कार्यक्रम पत्रिकेत नाही. त्यांनी तो जाब जिल्हाधिकाऱ्यांना विचारावा, जिल्हाधिकाऱ्यांशी त्यांची या प्रश्नावरती हुज्जती झाली म्हणतात, तिथेही त्यांनी कर्मचाऱ्याच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्याच्या थोबाडीत लगावली. राजकीय भांडण असून एका राजकीय कार्यकर्त्यांना दुसऱ्या राजकीय कार्यकर्त्याला मारणं मला यामध्ये फार नवल वाटत नाही. आमदार महोदयांनी ते राष्ट्रवादीच्या नेत्याला तिथे मारलं ती बातमी तर आहेच, पण मुख्य बातमी ही आहे की आपलं कर्तव्य बजावणारा पोलीस कर्मचाऱ्याच्या थोबाडीत किंवा कानशिलात जी शासकीय कार्यक्रमातच पालकमंत्री अजित पवार यांच्या समक्ष उपस्थितीमध्ये जी थप्पडबाजी केलेली आहे आमदार महोदयांनी, ते आक्षेपार्ह आहे आणि म्हणून त्यांच्यावरती कारवाई करण्याचं धाडस हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दाखवलं पाहिजे. तसा अहवाल पुणे पोलिसांकडनं घेऊन ही कारवाई तातडीनं केली पाहिजे अशी मागणी होते. मला वाटतं सुषमा अंधारे ह्याही या संदर्भात त्याच म्हणालेल्या आहेत आणि त्यांनी एकूणच sunil kamble यांची या आधीची सुद्धा अशीच अरेरावी, शिवीगाळ, असभ्य वर्तन कसं पुण्यामध्ये होत असतं हे सांगितलेलं आहे. सुषमा अंधारे काय म्हणतात बघूया.
भाजपचे आमदार sunil kamble हे सातत्याने आपल्या वादग्रस्त वक्तव्यांच्यासाठी, अर्वाच्य भाषेसाठी आणि दादागिरीसाठी कुप्रसिद्ध आहेत. 2 वर्षापूर्वी आमदार sunil kamble यांनी पुणे महापालिकेच्या एका महिला कार्यकारी अभियंत्यांशी अत्यंत अभद्र आणि अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. 1 वर्षापूर्वी याच आमदार सुनील कांबळेंनी पुण्यातल्या आनंदनगर झोपडपट्टीतील सगळ्या रहिवाशांना बिल्डरशी संगनमत करून बिल्डरचा फायदा करून द्यायचा म्हणून चक्क दमदाटी केल्याचा व्हिडिओही व्हायरल झाला होता. आणि त्याच आमदार सुनील कांबळेंचा आजचा हा चक्क सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत दादागिरीचा हा व्हिडिओ, याचा अर्थ असा आहे की सुनील कांबळेंना जर पहिल्याच प्रकरणामध्ये समज दिली असती, त्यांच्यावर कारवाई झाली असती, किंबहुना त्यांचे निलंबन झाले असते, तर त्यांची पुन्हा पुन्हा असे करण्याची हिंमत वाढली नसती. मात्र जर आमदार भाजपचा असेल तर भाजपा अशा आमदारांचे किंवा अशा कुठल्याच लोकप्रतिनिधींचे कधीही निलंबन करत नाही. उलट भाजपचे आमदार असतील तर त्यांनी खुशाल अधिकाऱ्यांना मारहाण करावी, हातपाय तोडावेत, पत्रकारांना जीवे मारण्याच्या धमक्या द्याव्यात, महिला अधिकाऱ्यांशी अभद्र भाषा वापरावी आणि त्यांच्या जवळचे काही चाटुकारी करणारे अधिकारी असतील तर अशा अधिकाऱ्यांच्या मुलांनी दुसऱ्यांच्या लेकीबाळींना वाहनाखाली चिरडावे आणि त्यांना गृह खाते मात्र काहीही करणार नाही. ही सध्याची भाजप शासित या सरकारची तरा आहे.
तर ही होती प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांची. आणि जसं आता आपण sunil kamble यांच्याबद्दल बोललो, त्याचप्रमाणे कालचा जो प्रकार आहे जो abdul sattar यांच्या संदर्भातला आहे तोही तितकाच गंभीर आहे. कारण की abdul sattar यांच्याबद्दल आपण जर का या अगोदरची सुद्धा अनेक प्रकरणं पाहिली तर वादग्रस्त वक्तव्य करणं आणि वादग्रस्त पद्धतीने गोष्टी करणं ह्याचा इतिहास राहिलाय.
अब्दुल सत्तारांच्या बाबतीत मी असं म्हणेल हरिता की शिंदे सरकारमधले या गेल्या 1.75 वर्षाच्या कारकिर्दीत शिंदे सरकारच्या सर्वात वादग्रस्त, सर्वात आरोपग्रस्त, सर्वात दिलगिरी व्यक्तग्रस्त जर का कोणी मंत्री असतील तर ते abdul sattar. सर्वात अन्यायग्रस्त मंत्री पण, की त्यांच्याकडचं कृषी खातं काढून घेतलं आणि केवळ अल्पसंख्याक मंत्रीपद ठेवलेलं आहे. एवढं होऊन सुद्धा abdul sattar सुधारायचं नाव घेत नाही किंवा सुधरत नाही. म्हणजे गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये अब्दुल सत्तारांना मंत्रीपद देऊ नये किंवा त्यांनी या मंत्रिपदाची शपथ देऊ नये किंवा त्यांना मंत्री करू नये ही मागणी खूप पुढे आली जेव्हा त्यांचं नाव मंत्रिपदाच्या यादीत आलं तेव्हा. का तर त्याच्या आदल्याच दिवशी एक घोटाळा उघड झाला होता, टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट TET, त्यामध्ये रिझल्ट जो पासचा आला त्यात त्यांच्या स्वतःच्या दोन मुली यांना पास केलं गेलं, तो एक घोटाळा आहे अशी तक्रार झाली. आणि मग नंतर त्यात तथ्यही झालं. झालं काय, ती परीक्षाच रद्द झाली. तिथेही शिंदे गटानं त्यांना ठीक आहे तिकडे त्यांनी दुर्लक्ष केलं, त्यांना मंत्रिपद दिलं. पुढे आणखीन एक प्रकरण आलं ऑक्टोबर 2022 मध्ये, जेव्हा बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होते कृषी मंत्री म्हणून abdul sattar, तेव्हा बीडचे जे कलेक्टर राधा विनोद शर्मा आहेत त्यांना शासकीय बैठकीतच, म्हणजे औपचारिक अनौपचारिक बैठक होती ती रेस्ट हाऊसला किंवा त्या कार्यालयात, तिथं बोलता बोलता ते असं म्हणाले की चहा घ्या, तर म्हणाले मी चहा कमी पितो. तर मंत्री महोदय abdul sattar त्यांना म्हणतात दारू पिता काय?
दारू पिता काय, असं कलेक्टर राधा विनोद शर्मा यांना abdul sattar यांनी उपहासाने म्हटलं होतं. आणि त्यातनं असं दिसलं की दारू हा विषय हा आवडीचा आहे की काय, आणि मग ती एक कॉन्ट्रोवर्सी झाली होती, एक वाद निर्माण झाला होता. पुढे पुन्हा मग ऑक्टोबर 22 मध्ये त्याच महिन्यात आदित्य ठाकरेंना त्यांनी छोटा पप्पू म्हटलं होतं. मग त्यावरनं दोन्ही शिवसेनेच्या गटांमध्ये मोठे आरोप प्रत्यारोप झाले, वाद निर्माण झाला. त्यानंतर नोव्हेंबर 2022 मध्ये दुसऱ्याच महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्याविषयी अतिशय अभद्र, आक्षेपार्ह, वादग्रस्त विधान हे abdul sattar यांनी केलं होतं आणि त्या विधानाबद्दल त्यांना नंतर दिलगिरी व्यक्त करावी लागली, त्यांनी ती केली होती. आणि आत्ता अगदी अलीकडे मार्च 2023 मध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या काही नव्या नाहीत, त्या वर्षानुवर्ष होतच आहेत, म्हणून त्याकडं फारसं गांभीर्यानं त्यांनी बघितलं नाही असं ते वक्तव्य होतं की शेतकरी आत्महत्या हा काही नवीन विषय नाही आहे. एका प्रसारमाध्यमाच्या प्रतिनिधीशी बोलताना वर्षानुवर्ष त्या आत्महत्या होत आहेत. कृषी मंत्री म्हणून त्यांनी असं म्हणणं, बोलणं हे महाराष्ट्राला खटकलं आणि म्हणूनच कदाचित त्यांच्यावरती भाजपनी रोष दाखवला, त्यांचं कृषी मंत्री हिसकावून घेतलं आणि भाजपनी त्यांचं कृषी मंत्रीपद अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे दिलं. आज धनंजय मुंडे हे कृषी मंत्री आहेत. म्हणजे बघा, abdul sattar यांना बीडच्या दौऱ्यावर असताना बीडच्या कलेक्टरचा अपमान केला, हा एक विषय पुढे आला. सुप्रिया सुळेंच्या बाबतीत अतिशय अश्लाघ्य आक्षेपार्ह विधान केलं, तिथंही विषय पुढे आला. दोन्ही प्रकरणांमध्ये त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. नंतर शेतकरी आत्महत्यांच्या बाबतीत अतिशय असंवेदनशीलता त्यांनी दाखवली, म्हणजे संवेदनशील आपण आहोत हे दाखवायला ते विसरले कृषी मंत्री असताना सुद्धा. आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या काही नव्या नाहीत, वर्षानुवर्ष होत आहेत अशा पद्धतीचं ते विधान होतं, तिथेही दिलगिरी व्यक्त केली. आणि आत्ता हे कालचं प्रकरण पुढे आलं की स्वतःच्याच वाढदिवसाला नृत्यांगना गौतमी पाटील हिचा डान्सचा कार्यक्रम ठेवला. गौतमी पाटील ज्यांनी सांगितलेलं आहे की त्या लावणी वगैरे काही करत नाहीत, त्या रेकॉर्ड डान्स करतात आणि त्यांच्या डान्सच्या कार्यक्रमाला मोठी हजारोंची गर्दी सगळीकडे उमळते. त्यांच्या वाढदिवसाच्याच कार्यक्रमात abdul सत्तारांनी गौतमी पाटील यांना डान्स करायला बोलावल्यामुळं 50,000 इतकी गर्दी जमली, 50,000 लोकं आले. आणि मग तिथे साहजिकच गौतमी पाटील यांच्या कार्यक्रमामध्ये जे होतं हुल्लडबाजी, तशी हुल्लडबाजी झाली. हुल्लडबाजी थांबवण्याच्या नादामध्ये Abdul Sattar यांनी एवढे अकलेचे तारे तोडले, इतकं काय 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 बोलले आणि त्यातलं आक्षेपार्ह विधान आणखीन एक आहे जे मला जास्त खटकलंय की पोलिसांना ते असं म्हणतात की इथे 50,000 पब्लिक आहे, गर्दी आहे, पण इथे 1,000 पोलीस बंदोबस्तात आहेत, तुम्ही त्यांना इतकं मारा इतकं मारा आणि एका एकाला पकडा वगैरे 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 असं पोलिसांना आदेश देत आहेत. मंत्री महोदय बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांना आदेश देऊ शकतात का? मंत्री महोदय सार्वजनिक जीवनामध्ये अशा पद्धतीनं बोलू शकतात का? मंत्री महोदय कायदा हातात घेऊन स्वतःच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला अशा पद्धतीनं बोलू शकतात का? मंत्री महोदय वाढदिवसाला नृत्यांगना त्यांचा कार्यक्रम ठेवतात, ठीक आहे, तो त्यांचा भाग आहे. आता आपण अशा सोसायटीमध्ये आहोत, अशा कल्चरमध्ये आहोत की आता नैतिकतेचा विषय हा कुठवर ताणावा हा सुद्धा एक वादाचा विषय आहे. तेव्हा ठीक आहे, त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला हे सगळं केलं. आणखीन एक कॉन्ट्रोवर्सी मध्यंतरी झाली होती, कृषी प्रदर्शनीमध्ये त्यांनी सिल्लोडला कृषी प्रदर्शनी भरवली, जसं काय आपलाच कार्यक्रम आहे अशा पद्धतीनं ते सगळं सगळं तिकडं महोत्सव त्यांनी केला. तो महोत्सव सुद्धा हा वादात अडकला होता आणि त्यानंतर हा कालचा प्रकार आहे. हरिता, हा कालचा जो प्रकार आहे ना, हा ऐकताना Abdul Sattar यांच्यावरती मुख्यमंत्री फक्त नाराज कसे असू शकतात? मुख्यमंत्र्यांनी कारवाई केली पाहिजे. हे वारंवार होतंय. TET scam, त्यामध्ये आपल्या स्वतःच्या दोन मुलींना पास करून घेणे, मग ते सगळं ते रद्द होणे ती परीक्षा, त्यानंतर बीड जिल्ह्याच्या कलेक्टरांचा अशा पद्धतीने अपमान करणे, दारू पितो वगैरे असं बोलणे, त्यानंतर आदित्य ठाकरेंना छोटा पप्पूटाला ठीक आहे ते राजकीय भांडण आहे, पण नोव्हेंबर 2022 मध्ये सुप्रिया सुळेंच्या बाबतीत जे वक्तव्य केलं, दिलगिरी व्यक्त केली ते, त्यानंतर मार्च 23 मध्ये यावर्षी शेतकऱ्यांच्या बाबतीत असंवेदनशीलता दाखवणे, गांभीर्य नाही आहे शेतकरी आत्महत्यांचं कृषी मंत्र्यांना हे दिसणे, किंवा कृषी खात्याअंतर्गत कृषी प्रदर्शनी आपल्याच मतदारसंघात भरवून तिथे तो महोत्सव साजरा करणे आणि तोही भव्य दिव्य असा करणे की जणू काही तो आपणच साजरा करतोय, हे सगळं बघितल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अब्दुल सत्तारांना मंत्रिमंडळात का ठेवतात हा प्रश्न महाराष्ट्राला पडलाय. म्हणजे आत्ता जर का आपण ऐकलं ते की ते काय बोललेत, तर खरंच महाराष्ट्र हे म्हणेल की मंत्री महोदयांना मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार आहे का? ऐका.
बाहेर जाय. अय पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बाईस.
तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद नाही तर कार्यक्रम चालू होणार नाही, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. जे बसले कार्यक्रम सुरू होईल, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. ए खाली बैसा, ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली. काल सिल्लोड शहरामध्ये
तर तुम्ही आत्ताच पाहिलं की Abdul Sattar नेमकं काय म्हणाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही घटनांच्या केंद्रस्थानी पोलीस होते आणि म्हणून हा आज सगळा विषय घेऊन त्यावर बोलण्याचा आम्ही प्रयत्न केला.
कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ज्या पोलिसांवरती आहे त्या पोलिसांच्या बाबतीत सरकारचेच आमदार, मंत्री अशा पद्धतीनं वागत असतील तर याचा विचार गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना करावा लागेल. प्रत्येक वेळेस विरोधकच चुकीचे आहेत अशी भूमिका सोडून आपल्याही आमदार मंत्र्यांना त्यांची जागा दाखवावी लागेल, जाब विचारावा लागेल. आणि पुण्याच्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं पोलीस कर्मचाऱ्यावर हात उचलला आहे भाजपच्या आमदार sunil kamble यांनी, तिथं गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो आणि त्यासाठी खुद्द गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुढाकार घेतील का? आणि त्याचबरोबर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पोलिसांना ज्या पद्धतीनं त्यांनी आदेश दिले मंत्री म्हणून Abdul Sattar यांनी, त्यावरती नाराजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे व्यक्त करून आधी जसं कृषी मंत्रिपद काढून घेतलं तसं आता पूर्ण मंत्रिपद काढून घेण्यासाठी आग्रह धरतील का? या प्रश्नाची उत्तरं देवेंद्र फडणवीसांकडनं महाराष्ट्राला हवी आहेत.
निश्चितच. आणि ह्यावर तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही अगदी आमचं लाईव्ह संपल्यावर सुद्धा मत नोंदवू शकता. तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. कुठल्या विषयांवरती तुम्हाला कार्यक्रम पाहायला आवडतील हे सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. आतापर्यंत जर का सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लगेच फॉलो करा.
हरिता, याच कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाची फ्रिक्वेन्सी वाढवताना लोकांची मतं, लोकांच्या प्रतिक्रिया, लोकांचे प्रश्न घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आज कार्यक्रमाचं स्वरूप वेगळं होतं तेव्हा ते प्रश्न घेता आले नाही, पण पुढच्या वेळेस लोकांच्या कॉमेंट्सवरती, त्यांच्या प्रश्नांवरती हरिता आपण शो केले पाहिजेत. एखाद्या विषयावरती त्यांना बोलतं केलं पाहिजे. त्यांना बोलतं केलं म्हणजे पाहिजे म्हणजे आपण प्रोॲक्टिव्ह जर का त्यांच्याशी वागलो तर ते कॉमेंट्स करतील, मध्ये चांगले प्रश्न विचारतील, चांगल्या क्वेरीज देतील आणि त्या जर का आपण डिस्कस केल्या आणि तसं जर का या कार्यक्रमाचं स्वरूप केलं तर that will be much better.
निश्चितच आम्ही अशा पद्धतीने हा कार्यक्रम पुढे घेऊन जाऊ, पण त्यासाठी तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या आणि Lokmat पाहत राहा.
आणि हरितानी हा कार्यक्रम आठवड्यातनं किमान 2 किंवा 3 वेळा करावा असं तुम्हाला वाटत असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा की she is a very good anchor आणि त्याहीपेक्षा she is very good producer.
तर तेही कळवा.
तर तिनं जास्तीत जास्त कार्यक्रम घेऊन LIVE येणं फार गरजेचं आहे.
नक्कीच आम्ही विचार करतो. पाहत राहा Lokmat. धन्यवाद.